भविष्यात सर्वत्र खाजगीकरण पद्धत लागू होण्याची भीती या सरकारकडून आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे सहकार क्षेत्र हे सरकार मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत आहे, तेव्हा शेतकऱ्यांचा कोणी वाली राहणार नाही. म्हणून शेतकरी वाचविण्यासाठी काँग्रेसला साथ द्या, असे मत सहकार नेते आणि माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी व्यक्त केले. संत गजानन मंदिरात बाजार समितीसाठी उभे असलेले सर्व उमेदवारांनी प्रचाराचे नारळ फोडले. त्यानंतर लगेच झालेल्या यशवंत लॉन येथे प्रचार सभेत प्राध्यापक वीरेंद्र जगताप बोलत होते. सध्याचं वातावरण गद्दारीचे आहे. आपल्या मतदारसंघातही यांचे लोक पसरत आहे. आपल्यातही काही गद्दार सत्तेसाठी गद्दारी करीत आहे. पुन्हा ते आपल्याकडे तिकीट मागायला आले होते, परंतु आता केवळ एकनिष्ठ कार्यकर्त्यांनाच मोठं करण्याचे काम आपल्याला करायचे आहे. सध्याच झालेल्या तूर नाफेड खरेदीचे हाल आपण पाहिले आहे. तसेच खाजगीकरण होत राहिले तर याहीपेक्षा मोठे हाल आपल्या सर्व शेतकऱ्यांचे होणार आहे. तरी आपण शेतकऱ्यांसाठी लढत आहोत तर विजय हा आपलाच होईल, असा विश्वासही यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी व्यक्त केला. यावेळी माजी बाजार समिती सभापती प्राध्यापक प्रभाकर वाघ, प्रदीप वाघ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, पंचायत समिती सदस्य अमोल होले, उमेश केने, गोविंदराव देशमुख, अशोक चौधरी, अनंतराव राजूरकर, वर्षा देशमुख यांच्यासह अनेक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पॅनलचे अठराही उमेदवार निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. याचं कारण असं तर गेल्या दीड वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे आणि तत्पूर्वी डॉक्टर पंढरीनाथ मार्डीकर पंधरा वर्ष सभापती होते, प्रभाकरराव वाघ अडीच वर्ष सभापती होते, प्रदीप भाऊ वाघ अडीच वर्ष सभापती होते. या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये या बाजार समितीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न आमच्या वतीनं केला गेलेला आहे आणि त्यावर या तालुक्यातले सर्व मतदार जे आहेत, ग्रामपंचायत मतदारसंघ, सेवा सहकारी सोसायटी मतदारसंघ, व्यापारी आणि हमाल मतदारसंघ, या सर्व मतदारसंघातले मतदार जे आहेत ते नव्वद टक्के आमच्यासोबत असल्यामुळे आमच्या पॅनलच्या सर्व सीट्स निवडून येतील याबद्दल शंका नाही.
पण दरवर्षीपेक्षा यावर्षी एक.
ते उमेदवार आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार आमच्यासोबत रडीचा डाव खेळत आहे. निवडणुकीपूर्वी आमच्या संस्था बरखास्त करून त्याच्यावर अवसायकाची नेमणूक करून त्या मतदार यादीतून काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, अजूनही सुरूच आहे. त्यामुळे मतदार यादीतून आमच्या संस्था गेल्या किंवा नाही गेल्या तरी आमच्या मतदानावर काहीही फरक पडणार नाही, कारण त्यांच्याजवळ फक्त चार सेवा सहकारी संस्था आहेत आणि आमच्याजवळ या दहा सोसायट्या गेल्या तरी बारा सोसायट्या, तेरा सोसायट्या आमच्या शिल्लक राहतात. आणि ग्रामपंचायत मतदारसंघात तर आम्ही पुढे जाऊ, व्यापारी मतदारसंघामध्ये आम्ही पुढे जाऊ आणि हमाल मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही पुढे जाऊ. त्याच्यामुळं रडीचा डाव कितीही खेळला आमदार साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी तरीही आमच्या उमेदवारांवर काहीही फरक पडणार नाही. हायकोर्टाचा स्थगनादेश आमच्या दहा सोसायट्या देण्यासाठी आहे, तो पुढं अजून वाढवून मिळणार आहे. त्याच्यामुळं आमच्या तेवीसही सोसायट्या आमच्या बाजूनं प्रत्यक्ष मतदान करतील असा आम्हाला विश्वास आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandura railway.